परंतु त्र्याण्णव सालापासून आपल्याला माहित असताना देखील आपण त्यावरती डोळे झाक होते परंतु आज मोदी सरकारने आणि आपल्या भारतीय हवाई दलाने जी आपली चुलूक दाखवलेली आहे ही खरोखर अभिनंदनाच पात्र आहे म्हणून मी पंतप्रधान मोदीजी आणि त्यांची सर्व सवारी आणि त्याप्रमाणे भारतीय लष्कराचं खास अभिनंदन करेन कारण त्र्याण्णवचा मॉन्सो टाकला मी चालवला सगदीस अकराचा दहशतमध्ये हल्ला चालवला माझ्या मनामध्ये हा नेहमीच प्रश्न येत असे की आम्ही हे दहशतवादी अड्डे तरी करणार आज त्याची प्रतिक्रिया एकोणीसशे त्र्याण्णव चा बॉम्बस्फोट सव्वीस अकराचा मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला यातील दहशतवाद्यांना दहशतवादाच्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आज भारतीय लष्कराने जिथे हल्ला केला त्यातलं मुझफ्फराबाद आणि मुरीतक ही दोन ठिकाणं एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून आपल्याला माहिती आहे त्र्याण्णव साली देखील ही दोन्ही स्थळ या त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामध्ये आरोपींच्या कब्रीजबाबातून स्पष्ट झालंय तिथे आरोपींनी कब्रीजबाब स्पष्ट केला आहे की आम्हाला ह्या दोन ठिकाणी कशा रीतीने शस्त्र चालवायचं धार्मिक शिक्षण कशा रीतीने प्रशिक्षित केलं जायचं दिवाणी खास दिवानी आम अशा प्रकारचा तो कोर्सेस होता परंतु त्र्याण्णव सालापासून आपल्याला हे माहीत असताना देखील आपण त्यावरती डोळे झाक केली होती परंतु आज मोदी सरकारने आणि आपल्या भारतीय हवाई दलाने जी आपली चुनूक दाखवलेली आहे ही खरोखर अभिनंदनास पात्र आहे म्हणून मी पंतप्रधान मोदीजी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्याप्रमाणे भारतीय लष्कराचं खास अभिनंदन करेन कारण त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट खटला मी चालवला सव्वीस तर दहशतवादी हल्ला चालवला माझ्या मनामध्ये हा नेहमीच प्रश्न येत असे की आम्ही हे दहशतवादी अड्डे कधी उद्ध्वस्त करणार आज त्याची प्रचिती आली या कारवाईचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमची परराष्ट्र नीती इंटरनॅशनल डिप्लोमॅसी ही फार महत्वाची ठरली आहे कारण हा हल्ला होण्याच्या काही क्षण अगोदरच आपल्या संरक्षण खात्याने आपल्या परराष्ट्र खात्याने संपूर्ण जगाला कळवलं होतं की आमचा हल्ला हा लिमिटेड राहील पण या हल्ल्याला प्रत्युत्तर होऊन जर पाकिस्तानने आमची आगळी केली तर पाकिस्तानचं खैर आम्ही करणार सोडणार नाही हा एक चांगला धमकी संदेश आपण भारताने संपूर्ण जगाला दिलेला होता आपल्या लष्करी सामर्थ्याची चुनूक आपण वेळोवेळी दाखवलीच आहे आणि त्या अनुषंगाने आपण जी इंटरनॅशनल डिप्लोमसी आम्हाला पाकिस्तानच्या आर्मीवर हल्ला करायचा नाही आम्हाला पाकिस्तानच्या जनतेवरती हल्ला करायचा नाही परंतु आमच्या देशात राहून आमची आगळी काढली तर आम्ही ठोशास ठोसा जशास तसं उत्तर देऊ हा एक चांगला संदेश जगात आम्ही या निमित्ताने दिला आहे